मंडळी अवतार बघा काय आहे, अजून काहीच आवरलं नाही आहे ना. फक्त चहा घेतली आम्ही, बाकी सगळं काहीच आवरलं नाही आहे. तर इकडे बघा काय चालू आहे, सगळी साफसफाई वगैरे करतोय. हे बघा सगळं ना खोललंय बेड वगैरे सगळं. आता खूप दिवस झाले, जरा महिना दीड महिना होऊन गेलेला आहे, साफसफाई नाही केली ना घराची, तर जरा सगळंच करतोय आम्ही. तर इकडे असं ना हे बेड वगैरे पूर्ण असं खोललेलं आहे सगळं. हे बघा असं मस्त सगळं साफ करतोय, कारण धूळ वगैरे बघा किती भरपूर जमा झाली आहे. बघा असं सगळं हे बघा. तर मग त्यामुळे चेतन बघा इकडे बांधून वगैरे नाकाला <laughs> सगळी धूळ धूळ नुसती घरात, काय विचारू नका. हे बघा सगळं सामान वगैरे असं काढून ठेवलं आहे बघा इकडे पूर्ण हे बघा. आणि आता जरा सगळं साफ करतो, किचनचं पण साफ करून घेते जरा, आणि मग नंतर आंघोळ वगैरे करणार. हे बघा सगळं पसारा काढलाय हे बघा असा पूर्ण इकडे हे बघा दिसतंय. तर आता ना जरा आवरून वगैरे घेऊया सगळं पटापट पटापट, जरा स्वच्छ साफ करूया. तुम्हाला बघूया आता 11 वाजले आता, आता बघूया किती वाजेपर्यंत आमचं आवरतंय. तर भेटते तुम्हाला <laughs> नंतर झालं का. आता बघूया किती 2 तास लागतात, 3 तास लागतात, पण लवकरात लवकर करून घेऊ आम्ही, कारण की जास्त वेळ पण नाही आम्ही याच्यामध्ये काढत राहणार आहोत. बघा मंडळी आता घड्याळात वाजले 2, अजून जेवणाचा पत्ता नाही आमचा. हे बघा असं मस्तपैकी आहे ना साफ करून घेतले सगळं काढून वगैरे, हे ना पूर्ण बेड खोलून पूर्ण, आणि त्यानंतर परत असं सगळं साफ केलं. हे बघा पूर्ण हे काढलं होतं काढून वगैरे ना पूर्ण असं हे बघा सगळंच काढलं होतं हे पूर्ण आतून बाहेरून सगळं काढून. आता बघा इकडे आलोय आम्ही. हे बघा सगळं, आणि चेतन चढलं आता इकडे वरती.
हो.
आता हे बघा किचनमध्ये असं वर चढलेलं आहे.
ते पण इथे काहीतरी व्हायसर होते.
हां आलं एक मिनटं बघते.
कसले होते?
हे बघा असं सगळं मी बघा इकडे आतंकवादीसारखं. हा बापरे वारा लागला, थोडं बरं वाटलं. <laughs> काय म्हणतं हे मी दाखव बघू कसले आहेत.
ते पण व्हायसर होते वरती. तिथे पण एक पडलंय.
हे कसले आहेत, कसले आहेत वायसर काय कळत नाही ते काय.
फॅनचे होते. हा बरोबर, फॅन होते.
कुठल्या फॅनचे?
हे काढलं असेल ना त्यांनी, पाठून जाळी लावली ना तेव्हा काढलेलं आहेत काय माहिती नाही.
हां काय माहिती हे काय, मला पण काही कळलं नाही आहे.
ह्याच्यावर ठेवलेले होते असेच. तिथे पण एक पडलंय बघ ते मोठं.
नाहीतर मे बी मला असं वाटतं त्याचं काहीतरी असेल, हे गुजरात गॅसचं पाईपलाईनचं बहुतेक.
मोठा ते
हे बघ त्या पाईपलाईनचं असेल.
मला वाटतं बहुतेक फॅनचा तिथे काढलेलं असेल त्यांनी.
कुठे अजून एक पडलं, कुठे
इथे त्याच्या खाली पडलंय.
दिसत नाही ते. ठीक आहे आवरून घेतो अजून. आता आम्ही 2 वाजले किचनमध्ये आलोय, अजून हॉलमध्ये तर आलोच नाही आहेत. हॉलमध्ये यायचं आहे, कपड्यांचा पसारा पडला आहे, सगळी काम हे बघा हे अजून आवरायचं आहे सगळं. जरा सगळं सावरून घेऊया मस्तपैकी, म्हणजे कसं घर जरा साफसाफ होईल ना. हे बघा असं ऊन बघा किती मस्त पडले बाहेर. हे बघा मस्त असं. सॉरी आज झाडांना पाणी पण घालायचं राहून गेलं, घालताच नाही आलं. आवरून घेते मस्तपैकी जरा आणि भेटते तुम्हाला <laughs> थोड्या वेळानंतर परत.
लावायला आली तर
मंडळी फायनली बघा आता आमचं सगळं आवरलं आहे. हे बघा मस्त साफ केलेलं आहे. हे बघा आता लादी वगैरे पुसणार आणि सगळी अडचण हे बघा आहे अजून ती काढणार. आता थोडंसं लावायचं आहे सगळं, साफसफाई झाली.
हो मस्त आहे, आता प्रसन्न वाटतं एकदम.
हे बघा मस्त. चेतन कसं वाटतंय? छान वाटतंय. पण घड्याळात वाजले किती बघा, हे बघा बघताय तुम्ही, 4 4:30 झालेले आहेत आता घड्याळात.
4 वाजत आले, आम्ही जेवलो नाही.
अजून जेवलो नाहीये तर आता जेवणार. आणि आमचा अवतार बघा, जेवणार, आंघोळ वगैरे करणार आता, आणि नंतर मग तुम्हाला मी भेटतो. हो ना, चला असं चेतन.
तर मंडळी जस्ट आता सगळं आवरलं आहे सकाळपासून. बघा आता घड्यात 8 वाजले रात्रीचे.
हं.
तर आत्ताच जरा आवरले, आंघोळ्या वगैरे झाल्या, बसलोय मी जरा चहा वगैरे घेतली. हे बघा चेतन पण इकडे जरा असं शांत बसलाय, हाताला क्रीम लावत.
हो, खूप थकायला झालाय.
आता काय झालंय भरपूर, तुम्हाला दिसतच असेल आमच्या चेहऱ्याकडे बघून, हो ना.
हं. हो.
तर आत्ता आज काहीच करणार नाही आहे. <laughs> कपडे वगैरे पण भरपूर धुवायचे होते, ते पण धुवून झालेले आहेत. बाकीची थोडीशी आहेत कामं, पण मोस्टली सगळी आधी पहिली क्लिनिंग सगळी झालेली आहे आज करून आमची. मस्त आज खूप म्हणजे पूर्ण घरच साफ केलं.
आज बहुतेक. हो.
ह्या म्हणतात ना, ह्या कोपऱ्यापासून ते एकदम तिकडे शेवटच्या कोपऱ्यापर्यंत एकदम क्लीन केलं.
हो.
कारण ना गेले मला असं वाटतं 1-1.5 महिना ना केलं नव्हतं आपण ना चेतन, तेच ना 1-1.5 महिना झाले ना.
नाही केला होता.
म्हणजे कसं वरती वरती करतो आता बघा ते मागे त्या जेव्हा त्या विंडोचं काम केलं, आता किती 15-20 दिवस झाले तेव्हा तर केलंच होतं म्हणा, पण जरा असं वेगळं म्हणजे म्हणतात ना साफ स्वच्छ एकदम तसं होत नव्हतं.
हं. पूर्णपणे स्वच्छ नाही होता.
हे लाईव्ह बी वगैरे आता चालू केलं आहे ना, आणि सगळं ते व्हिडिओज या यूट्यूबमुळे थोडा वेळ नव्हता द्यायला मिळत <laughs> साफसफाईकडे.
हं.
तर म्हटलं आज जरा साफसफाई करूया, पूर्ण दिवस म्हटलं लागला तरी चालेल, पण म्हटलं ते आधी करून घेऊया सगळं, कारण ना त्याशिवाय आम्हाला चैन नाही पडत.
हो.
<laughs> तर आता जस्ट सगळं मस्त आंघोळ वगैरे झाले, आवरले, बसलोय जरा चहा घेऊन.
हं.
<laughs> काय म्हणणं आहे चेतन तुझं?
आणि आता थोडं रेस्ट करतोय आता.
जरा रेस्ट करते थोडा वेळ, जरा म्हटलं थांबूया जरा 10-15 मिनटं बसूया.
<clears throat> आज जरा व्हिडिओ काही बनवलेच नाही आम्ही त्याच्यामुळे.
आज व्हिडिओसुद्धा काहीच बनवले नाहीत आम्ही, माहिती आहे का, कारण वेळच नाही मिळाला. सकाळपासून आम्ही चहा फक्त घेतली सकाळी, नंतर दुपारी कालचीच आम्ही आमटी होती तीच खाल्ली, त्याच्यात हे आणि फक्त भात बनवला मी दुपारी, आमटी राईस आणि फक्त लोणच्यासोबत आम्ही खाल्लं.
हं.
आणि कालची ती थोडीशी भाजी होती फणसाची, ती घेऊन खाल्ली आम्ही असं.
हं.
तर काही बनवलं वगैरे नाही आहे. <laughs> खूप कंटाळा थकायला झालं भरपूर. आणि चेतनला पण सुट्टी नव्हती, गेल्या पण संडेला चेतन गेला होता ना कामाला, तेच आज पण त्याला जायचं होतं, पण नशीब मिळाली सुट्टी.
गेला होता. हो.
मार्च एंड असल्या कारणामुळे सुट्टी पण नसते, जावं लागतं.
हं.
तर म्हटलं आज जरा आहे सुट्टी, तर म्हटलं चला करून घेऊया सगळी कामं.
हं.
तर अशा रीतीने आमची झाली आहेत पूर्ण कामं करून. <laughs> कपडे धुतले, तेच ना सगळं चाललं म्हणा त्यात, आता काय सांगणार.
कपडे पण धुतले. त्यामध्ये सगळं आपलं हं.
चला तर चला आता आम्ही जेवायला बसलोय. हे बघा चेतन घेऊन आलाय बाहेरून, आणि आमची पिल्लू बघा कुठे बसली आहे, दिसते का तुम्हाला?
हं.
हे बघा आलेली आहे, बसली आहे माझ्या मांडीवर येऊन.
<chuckles>
आणि इकडे बघा समोर, हे बघा, हे बघा कशी बसली आहे बघा मांडीवर माझ्या. हो ना ग, तुला काय पाहिजे पिल्लू, काय पाहिजे तुला शोना? जेवतीयस? हे काय आणलं चेतन? व्हेज कोल्हापुरी.
हो, व्हेज कोल्हापुरी.
आणि इकडे बघा रायता, आणि इकडे असं चेतन जेवायला कसं बसलाय बघा, एकदम भूक लागली आहे खूप दिवसभर ना चेतन खूप हे झालंय, दमलाय.
या जेवायला सगळ्यांनी.
आणि याच्यामध्ये चेतनने मला असं वाटतं राईस आणलाय, हो ना,
लिंबू थोडं थोडं घे. हो, ह्यात राईस आहे, ह्यात बिर्याणी आहे.
राईस आणलायस ना चेतन? ए पिल्लू थांब, कुठे चाललीस तू? ए पिल्लू.
दम बिर्याणी, दम बिर्याणी. हे तुला लिंबू पिळलं ते.
स्पेशल दम बिर्याणी. आणि आमची पिल्लू आलेली आहे पुढे खाण्यासाठी आता. तर चला या सगळ्यांनी जेवायला, आम्ही जेवायला बसतोय.
हं. हं.
तर चला म्हणजे आता जेवून घेतो आणि आवरते जरा लवकर. थोडा वेळ लाईव्ह आलो होतो आम्ही, तर मग तिथे थोडासा वेळ गेला. मी काही बोलले नाही, चेतनच बोलला, <laughs> कारण माझ्यात आज काय तेवढी एनर्जी नव्हती बोलण्याची, त्यामुळे चेतनच बोलला जे काही लाईव्हवरती आले होते आपले फॅमिली मेंबर्स त्यांच्यासोबत.
हं. हं.
तर चला या जेवायला.
हॅलो, नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. कशात सगळे? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. आणि इकडे बघा अनामिका कशी बसली आहे. हो ना, बसली आहेस ना तू? बसली आहेस ना? तर चला, गुड मॉर्निंग झाली आहे. कालची कामं थोडीशी आमची आवरली आहेत, पण अजून काही सगळी बाकीच आहेत कामं. तर मग <laughs> कामात करून आम्ही घेतो आहे. आणि इकडे बघा फ्रीज पण ना थोडासा डिफ्रॉजला लावला आहे. हे बघा दिसतोय तुम्हाला इकडे. तर जरा ते पण होऊ देत, म्हणजे कसं हाताबरोबर ते सुद्धा एक काम होऊन जाईल. तिकडे ते बघा पाणीवर ठेवले तापत, सगळी कामं चालू. तर कालचा दिवस पूर्ण ना म्हणतात ना की कामातच निघून गेलेला आहे. कालचा माझा ब्लॉग म्हणजे एंड करायचा सुद्धा राहूनच गेला. <laughs> तर चला म्हटलं आता कंटिन्यू करूया, दोन्ही ब्लॉग एकत्रच टाकणार मग मी. तर तुम्ही नक्की जाऊन बघा आणि तुमचं प्रेम आणि सपोर्ट असाच राहू द्या कायम. छान छान तुम्ही आम्हाला कमेंट करताय, परत रिस्पॉन्स देताय आमच्या लाईव्हला, खूप आम्हाला आवडतंय. <laughs> आणि चेतन इकडे लपलाय, पिंजरा घेऊन चाललाय धुवायला अनामिकाचा. हे बघा पिंजरा दिसतोय का तुम्हाला इकडे? चेतनची पण कामं चालू आहेत. सुट्टी पण चेतनची कामामध्येच निघून गेली. कालचा पण दिवस आणि आजचा पण तसाच जाणार आहे बहुतेक. पाणी पण उकळलं आहे. आणि चला हे बघा दाखवते तुम्हाला मी, बर्फ बघा किती जमा झाला याच्यामध्ये. हे बघा दिसतोय का तुम्हाला असं? आणि आता इकडे पण पाणी हे बघा आता लागलं आहे टिप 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 व्हायला. तर जरा हे सगळं आवरून घेते सगळं. जम्मू अँड काश्मीर, चला तुम्हाला घेऊन चालले मी जम्मू काश्मीरमध्ये. <laughs> जेवणाचं पण करायचं काहीतरी, बघते आता काय करायचं वगैरे ते. आणि इकडे बघा भाकरी भाजायचं चालू आहे माझं. आणि इकडे असा पसारा, तिकडे फ्रीज लावला डिफ्रॉज करण्यासाठी ना. तर हे बघा अशी भाकरी 4-5 जरा भाजून घेतल्या मस्त अशा इकडे बघा. तर आताच ना आवरलंय सगळं. हे बघा असं मस्त, हे बघा झालंय आता माझं. खूप घाई झाली, गडबड गडबड सगळी <laughs> आवरलंय बघा. आणि आता जरा जास्त नाही काय बनवले मी, बघा थोडंसं बनवलं असं मस्त ना इकडे. हे बघा असं सार बनवलंय, हे बघा असं मांदेलीचं. हे बघा असं गॅस थोडा कमी ठेवलाय, जरा उकळी येऊ दे. असं वाटते थोडं तिखट तिखट थोडं असं वाटते कमी झाल्यासारखं. आणि इकडे बघा जरा फिश केलेत फ्राय, जरा जास्त नाही थोडेसेच केले, कारण का आता लेट पण झालेला आहे आपल्याला. चेतन गेला आंघोळ करण्यासाठी, आंघोळीला पाठवले त्याला. आणि इकडे बघा असं ना ठेवून दिलेत मी फ्राय करण्यासाठी. म्हटलं राहू दे, कारण आता लेट झाले त्यामुळे काय आपल्याला जमणार नाही तेवढं सगळं. आणि बस झाले आम्हाला एवढे, पण जास्तच होतील. तर चला आवरून घेते लवकर, बाकीची कामं आहे ती पटापट. भाकऱ्या वगैरे भाजून घेतल्या 4-5, भात झालेला आहे सगळं. कपडे वगैरे सुकत घालायचे आहेत अजून. चेतन अंघोळीला गेलाय. आणि हे बघा इकडे आता डिफ्रॉस्ट करायला ठेवला होता ना फ्रीज पण हे बघा चांगला मस्त चेतनने क्लीन वगैरे करून घेतलं आहे बघा. हे सगळं पुसून वगैरे काढलं सगळं. धूळ भरपूर येते, काय विचारू नका घरात. जर सामान वगैरे लावायचं आहे बघा इकडचं सगळं असं. नारळ हे फोडून सांगते चेतनला जरा बघ चांगले वाटतात का संध्याकाळी वगैरे. मसाला वगैरे हे बघा सगळं असं अजून ठेवायचं आहे सगळं हे बघा. तर बघूया हे जरा आवरून घेते पटा. आणि भांडी वगैरे घासायची आहेत खूप. हे बघा, हे बघा भांडी. तर चला भेटते थोड्या वेळात तुम्हाला. जस्ट माझं जेवण झालेलं आहे. आणि हे बघा इकडे चालू आहे जेवण. हे बघा इकडे चेतन जेवायला बसलाय. जेव जेव सावकाश जेव, खूप दमलाय चेतन काम करून. आणि इकडे बघा आमच्या मॅडम दिसल्या का तुम्हाला? हे बघा अशा अशा बसल्या. हे सगळं आवरायचं आहे बघा इकडे सगळं असं आमचं. आणि आमची पिल्लू इकडे बसली आहे आणि पिंजरा तो अनामिकाचा तिकडे आहे सगळं. हे बघा सगळं सामान वगैरे पडलंय. आणि चेतनने ते बघा तुम्हाला दिसत असेल मशीन लावली आहे कपड्यांची. भरपूर कपडे होते तिकडे, अर्धे धुतले सकाळी, ते पण सुकत घातलेले आहेत. आणि हे अजून बाकीचे, ते म्हणतात मशीनलाच लाव, काही ताकद नाही आपल्या धुण्याची.
हो.
<laughs> हो ना?
हो.
शोनू चला जरा ना, सकाळपासून तिला घेतलं नाहीये, ओरडते भरपूर. हो ना? काय ग, ये ये चल.
चेतनचं बघा काय चालू आहे, लावतोय हे. हे बघा सगळं पूर्ण मस्त. आणि हे बघा, हिला काय पाहिजे तुम्हाला दाखवू मी. हे बघा, नरम होतं ते हवेवर. सांगते आधी घे जरा खाऊन. हे बघा, आणि आमच्या सोनूला पण पाहिजे आता. ती येऊन बसली आहे मागे मागे फिरते माझ्या कधीपासून. इथे तिला बघा भेंडी घातली खायला, टोमॅटो. सोनूचं आमच्या घरात बघा किती मस्त क्लीन झालेलं आहे आमच्या पिल्लूचं. आणि बघा बघा किती मस्त आले. बघा बघा कशी चढते. बघा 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 आली. आता देते तिला खायला. काय थांबा जरा, देणार पिल्लू देणार. बघा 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 काढलं, बघितलं बघितलं, बघा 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 अनामिकाचं हे बघा बघा किती हुशार आहे बघा, तिला खायचं समजतं. हे बघा इथे बघ, इकडे बघ, घे घे धर धर. मग अशी खाते आता. हे सोनू शानी आहे. हे मग पिल्लू इकडे बघ, इथे बघ, ते चेतनला देऊया. ठीक आहे, तू पण खा म्हणावं चेतनला. हा तू पण खा. हा इकडे बघ सोनू, ए इथे बघ, इथे बघ. अजून हवंय वाटतं तिला. मगज मगज हवंय तुला. काय हवंय तुला ते सांग पहिला. काय हवंय तुला, काय हवंय तुला? हा आमच्या अनामिकाने अंघोळ केली मस्त मस्त. जास्त नका देऊ, भाजलेले आहेत ते. हो थांब थांब एक मिनिट. हे घे घे घे.
मगच.
अंघोळ केली आमच्या अनामिकाने. तेव्हा तिथे पाणी ठेवलं प्यायला, तर त्याच्यामध्ये अंघोळ करून घेतली हिने. काय सांगायचं आता.